गुड इव्हनिंग सगळ्यांना आज आपण आपल्या लाईफमध्ये ज्यांना चरित्र सारामृत वाचायला अजिबातच वेळ नाही आहे किंवा खूप गडबड होती तर त्यांच्यासाठी आज आपण लाईव्ह घेतो आहे सारामृतचे आज मी बघणार आहे जर खूप लोक जॉईन असतील तर मी तीन पा भाग घेणार आहे नेत्र फक्त एक भाग घेणार आहे तर सगळ्यांनी आपल्या लाईफला जॉईन करा ज्यांना ज्यांना सारामृत वाचायचं आहे ज्यांना ज्यांना वाचायला वेळ नाही आहे पण खूप इच्छा आहे त्यांनी सगळ्यांनी जॉईन व्हा श्री गणेशाय नमः श्री सरस्वती नमः श्री गुरुभ्यो नमः आवाज वाढवूया श्री कुलदेवताये नमः श्री अक्कलकोट निवासी पुन्नसत्ता अवतार दिगंबर यतिवरे स्वामी राजाय नमः ब्रम्हानन्दम परमसुखदं केवलं द्वंदातीतं गगनसदृशं तत्त्वमस्य आदि लक्षण एकं नित्यं विमलमचलं सर्वदिशाक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं मामे ॐ रक्ताङ्गक्तवर्ण पद्मनेत्र सुहासवद्नं कन्धा टोपी च माला दण्डकमण्डलुधर कट्याङ्कर रक्षक त्रैगुणरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थ अवतार धारक पाहि माहि जय जे जय विलासा माया चक्रचालक अविनाशैना नंद वैश अनंत जो सकळ विश्वाचा जनिता समुद्र ज्यांची कांता जो सर्व कारण करता ग्रंथारंभी नमतया त्या महाविष्णूचा अवतार गजवदन शिव कुमार एकदंत वरषधर अगम्य लिला जयाची तया मंगलासी साष्टांग नमन करुणे मागे वरदान स्वामी चरित्र सारामृत पूर्ण होिसा वरद वरदप्रसाद मिळता मूळ पंडित होती तत्वदा सकळ अकारवा काव्यार्थ येता हाता ती न मिळेली दो अज्ञानतिमिर नाशक अविद्याकाना छेदक सद्बुद्धीचा प्रकाशक विद्यादायक गुरुवर्य तेवी असती माता पितर तैसेचे गुरुवर्य चरणी त्यांची या नमस्कार वारंवार साष्टांग रमाविष्णू महेश्वर तिने देवांचा अवतार लीला विग्रही त्रिकुमार तथा त्रयना मिळेला कारणे युगायुगे अवतार घेणे नानाविध वेश नटने जगतपतीचे कर्तव्य मग घेतसे अवतार प्रत्यक्ष जे का जोका त्रिकुमार अक्कलकोटीचा प्रसिद्ध झाला स्वामीरूपे कोठे आणि कोणत्या कळे कोणया जातीत कोणत्या कुळी कोण वर्णाश्रम धर्मकुळी कोणासही कळी ना ते स्वामी नामे महासिद्ध अक्कलकोटी झाले प्रसिद्ध चमत्कार दाविले नानाविध भक्त मनोरथ पुरविले त्या असे साष्टांग नमोनी करी प्रार्थना कर जोडून आपुल विख्यात गाव याची योजले करता आणि करविता तुझे एक ना ना स्वामी नता माझी हटाई वरता मी बनाची नसेची एशे एकोणीस स्वामी राजमूर्ती कवीला घे देती वरदहस्ती करोनी आता नमो सदुवर जैसे नाही भेदा भेदाभेद ते सत्व स्वात्मत सुखी आनंदमय सदोदित राहती व्यास वाल्मिक महाज्ञाने बहुत ग्रंथ रचिले ज्यांनी वारंवार चरणी चरणे माझे साष्टांग कवी कुल सा, नमिले नमि का कालिदास ज्यांची नाट्य रचना विशेष श्रीधराणी वामन अंतरजना पाहून ज्ञात ही डोलीवती मानत यांच्या चरणा मिले ईश्वर चरणी जडले ऐसे ऐसे राम रामाधिक भक्त ग्रंथ आरंभित नमित प्रसाद वर प्रसादा, प्रसादा कारणे अहो तुम्ही संत जनी मज दिनावरी कृपा करून आपण हृदयस्थ राहून ग्रंथ रचना करावी आता करू नमन जे का श्रोते विचक्षण महाज्ञानी आणि विद्वान चावणी सादर बसले तरी अमृत जाणून आदर दरवाजी श्रवणी असे माझे असं असंस्कृतवाणी तियेकडे न पाहावे स्वामीजी लिला बहुत प्रसिद्ध लोकांत त्या सर्व वर्णिता ग्रंथ पसरेल असमुद्रसा त्या महा दोन दहोदतीतून दो, दो वाई अमोलमुक्ता फळी घेतली काही द्यावयमान सुज्ञाही अनमान काही न करावा इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत कथा समत आदर भक्त परिषद प्रथमोध्याय गौड हा इति श्री स्वामी चरित्र सारामृते मंगलचरण नाम प्रथम मध्याय हा श्री शंकरापणस्तू श्री श्रीपाद श्रीवल्लभर अध्याय दुसरा घेऊया आपण गणेशाय का कामना धरुणीची भजती होय ज्यांची पूर्ण मनोरथ पोरती तसेची निष्काम भक्तांप्रती कैबल्य प्राप्ती होत असे अक्कलकोटा माझारी राजप्पा मोदी ज्याचे घरी बैसली साम समर्थांची सॉरी भक्त मंडळी वैश्यता साहेब कोणी कलकत्त्याचा हेतू धरून दर्शनाचा पातला त्याचा दिवशी साचा आदर याचा केला की त्याच जवळ एक पारसी आला होता दर्शनासी येण्यापूर्वी मंडळीचे महाराजांनी सुचवले तीन खुर्च्या बाहेर बाहेरे मांडा म्हणती हारे दोघासे बैसवणी दोहोवरी तिसरी वरी बैसले आपण पाहुणे

ऐंशी हजारो हजार नगरे आम्ही देखील मग सहज सहजगती पातल तटा जिची महाप्रख्याती पूर्णांतरी वर्णिले केले गोदावरीचे स्नान स्थळे पाहिले परम पावन काही दिवस फिरवण हैदराबाद असे वातलो येऊनिहा मंगळ वेड्यास बहुत दिवस केला वास मग येऊन पंढरपूर असं स्वच्छ नेते ते केले राहिलो तदनंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर रचिले आम्ही आमूचे अंतर काही दिवस राहिले तेथूनही स्वच्छने केवळ मग पाहिले मोहोळे देश इंडूने सकळं सोलापुरी पातळ तेथे ते आम्ही काही महिने वास केला स्वच्छेने नाही अक्कलकोटाप्रती तेथून ते या तेपासून या नगरात आनंदी राहो आनंद राहो नाना असे आमूचे सकल असे मुळापासून द्वादश वर्षे मंगळ वेड्याप्रती राहिले स्वामीराजी येती परी त्या स्थळी प्रख्याती विशेष त्यांची न जाहली दर्शन येत जाधू दिगंबर वगैरे येती वरे कमरे वरे ठेवणी कर दर्शन येते ती तयासी इथे श्री सारामृत नाना कथा संमत आनंदे द्विती द्विथिद्याय हा गौड हा श्री स्वामीचरित्रसारामृते द्वितीयोध्याय गौड शुभम भवतु श्री गणेशाय नमः धन्य धन दे स्वामी चरणी ज्यांची भक्ती त्यांची नाही पुनरावृत्ती पद पावती कैवेल निर्विकार स्वामी मूर्ती लोका चमत्कार ती काही वर्षे वस्ती वसती मंगळवेळी सोडिले मोहळ माझे वास्तव करत आपण टोळ झाले बघत ते तिचे साकल्यवर्त अल्पमती केवी वर्ण सवे घेऊन स्वामी सी टोळ जाते अक्कल कोटा अर्ध मार्गावरनी टोळ मागे परत भाग पडे टोळ गेली परतोनी स्वामी झालेली उठूनही बहुत वर्जिली सेवक सेवकांनी परी नाच त्या तेथोनी या निघालो अक्कोटाप्रती आले ग्रामद्वारे बैसले ती राज स्वच्छ ने ते ते विंद होता तो करीता यांची तट्टा परी काय हे चमत्कारे पाहता मासिद्ध समजला पूर्व पुण्यास्तव निश्चिती आले चोळाप्पाच्या ग्रहाप्रती स्वामी सेजानोनी ईश्वरमूर्ती चोळप्पा करी आदर योग या का कद का काही चोळाप्पाने केले नाही परिभक्ती स्तवप स्वामी आले सदनाथे तयाची देखोनीय भक्ती स्वामी तेथे भोजन करतील तेव्हा चोळाची चित्ती आनंद झाला भोसाळ तेव्हा सोनी तयांचे घरी राहिले स्वामी अवतारी दिवसेंदिवस साखा करी चोळा करी अधिका अधिक तेव्हा राजे पदाधिकारी मालोजी राजे रघिरी दक्ष परमज्ञानी परमजा असते चोळा प्रदी आले कोणी एकही लोका चमत्कार दावी ती गावात मात पसरली लोका माझी लोका माझी पसरली मृत लोका माझी पसरली मात नृी कळला वृत्तांत की आपुल या नगरात येते विख्यात पातले वार्ता असे राव राह बोला गावात वावात येत फार दिवस झाले अरे आम्हाला मी आजवरी झाले नाही आता लवला हे भेटू या येतेवर या ते केवळ अंतर्ज्ञानी अशी वार्ता ऐकली का हे सत्यधारी योनी आताच येते दर्शन राव मुखातोनी वाणी निघाली तोची मूर्ती पुढे झाली सकल सभा चकित झाली मती गुंतली रायाची खुन पटली अंतरे स्वामी केवळ अवतारी भक्ती पळवणी गेली दूरी चरणी भक्ती चढली ते सकल सभा आनंदली समस्ती पाऊले वंदली सोडशारे पूजली स्वामी मूर्ती नुपराय इति श्री स्वामी चरित्र सारा मृत ना प्रकृत संमत प्रेमळ भक्त परिसोत तृतीय ध्याय गौड श्री सा स्वामी राजा श्रीरस्तू शुभम भवतु इति श्री स्वामी चरित्र सारामृते अक्कलकोट नगरप्रवेश तृथी सगळ्यांनी जॉईन केल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद उद्या आपण चार पाच आणि सहा असे तीन अध्याय वाचणार आहोत तरी आपलं लाईव्ह जॉईन करा आता आपण एक माळ स्वामी समर्थ बोलणार आहोत माळ कशी पकडायची बघा हे असं तुम्ही अशी माळ नाही पकडू शकत हे असं ह्या दोन बोटांच्या मध्ये અહીંથી શ્રી સ્વામી સમર્થ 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 श्री स्वामी समर्थ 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 શ્રી સ્વામી સમર્થ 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 श्री स्वामी समर्थ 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 महाराज की जय तर हे आपण गुरुपौर्णिपर्यंत गुरु गुरुपौर्णिमेपर्यंत आपण हे सारामृत वाचणार आहोत तुमचं एकवीस अध्यायांचं जेव्हा तुम्ही पूर्ण वाचता तुम तुम हो। ते था, ना तेव्हा तुमचं एक पारायण पूर्ण होतं असं आपण रोज तीन तीन वाजणारे म्हणजे सात दिवसात तुमचं एक पारायण पूर्ण होईल ज्यांना खरंच मनापासून इच्छा आहे त्यांनी नेहमी जॉईन करा गुरुपौर्णिमेपर्यंत तेवढी सेवा होईल तुमची मनापासून असेल तर खरंच जॉईन करा आपण आता आपला लाईव्ह इथे थांबवते पण तुम्हाला ना तारकमंत्र पण एक माळ म्हणायची असते तारकमंत्राला तर मी इथे तारकमंत्र नाही घेते पण तुम्ही येत नसेल तर आपल्या यूट्यूबवरती लावा ओके okay, आणि रोज आपल्या संध्याकाळी जॉईन करा सात कधी कधी सातचं थोडेसं सा, इकडे तिकडे होईल मी तुम्हाला नोटिफिकेशन येईल मग मी तुम्हाला तसं शेड्यूलच करून ठेवते म्हणजे आपण मग स्वामी सम समर्थांचं स्वामी चरित्र सारामृत वाचूया तेवढी आपली सेवा होईल सगळ्यांची आणि सगळ्यांनी जॉईन केल्याबद्दल खूप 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 धन्यवाद आहेत सगळ्यांना चला थँक्यू फॉर जॉईनिंग आपण पुन्हा उद्या इव्हनिंगला भेटूया हो तारकमंत्राला वेळ लागेल ना म्हणूनच मी इथे नाही घेते तुम्ही ना याच्यावरती ऐका कारण त्याला पूर्ण व्यवस्थित म्हणावं लागणार आहे तर तुम्ही यूट्यूबवरती ऐका तारकमंत्र मी इकडे नाही घेणार आहे तारकमंत्र इथे आपण फक्त स्वामीच्या स्वामी, स्वामी समर्थांचं जप माळ फक्त एक माळ अकरा म्हणजे हे एकशे आठ वेळा जी एक माळ आहे ती घ्यायची आहे आणि आपले तीन अध्याय वाचणार आहे आपण रोज गुरु पौर्णिमेपर्यंत ओके चलो थँक्यू थँक्यू फॉर जॉईनिंग एव्हरी उद्या परत जॉईन करा चला श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त थँक्यू